नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. पाऊस पडतोय आणि भारतीय रेल्वे, सेंट्रल रेल्वेचा खूप चांगला नजारा आपल्याला बघायला मिळतोय. पुढचे डबे जनरलचे आहेत, जवळजवळ 3 डबे जनरलचे आहेत. पावसामुळे गर्दी कमी आहे रेल्वेला आणि गाडी आहे पनवेल नांदेड एक्सप्रेस. जनरलच्या डब्यानंतर एसीचे डबे आहेत. गाडी चाललेली आहे. माझा अंदाज आहे लातूरच्या दिशेने गाडी जाते काय की. त्याच्यानंतर पाठीमागचे जे डबे आहेत ते स्लीपरचे आहेत. काय रे आगाव, काय शाळेला सुट्टी आहे काय? मग उन्हाळ्याची सुट्टी आहे म्हणून एन्जॉयमेंट चाललाय का? आनंद घेतोय का? बरं बरं बरं. मोठा झाल्यावर काय होणार आहे?
Mechanical engineer.
काय?
Mechanical engineer.
Mechanical engineer. बरं बरं बरं. अजून काय होणार आहे?
अजून पाईपलाईन करणार आहे मोठा झाल्यावर.
बर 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 बर. मग जावा की होमवर्क करा की.
नाही, चला आता.
कुठं जायचं?
चला फिरायला.
फिरायला का?
चला.
नाही बाबा, नाही बाबा, कुठं सुद्धा नाही.
केव्हा जायचं मग?
संध्याकाळी जाऊ, संध्याकाळी.
संध्याकाळी बिंध्याकाळी नको.
मग
चला आता.
आता का?
चला चला चला.
तर मित्रांनो, पावसाची जरा उघडीप झालेली आहे एक तासभर आणि इकडं अजिंक्य चाललेला आहे. पावसाची उघडीप झालेली आहे आणि हिरवंगार वातावरण झालेलं आहे. 2-3 दिवस मला वाटतं खूप पाऊस होता आणि ही करंजेची झाडं किती छानपैकी हिरवीगार झालेली आहे ते. आणि त्याचबरोबर तिकडं पण एक करंजाचं झाड तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये. केळीच्या झाडाला येण झालेली आहे, कमळ बाहेर पडलेलं आहे केळीच्या झाडाचं. आणि त्याचसोबत अजून एक केळीचं झाड किती सुंदर आहे त्या साईडला बघा मित्रांनो. निसर्गाचा आनंद, पाऊस पडल्यामुळं खूप आनंद. हे सुद्धा झाड फुटलेलं आहे पारिजातचं. आणि ह्या समोरच्या साईडला केळीच्या आजूबाजूला पिल्लं उगवलेली आहे ती. त्याचसोबत हे नारळाचं झाड खूप छान आलेलं आहे. पावसामुळे आता ह्याची वाढ होणार आहे आणि ह्याची फुलं तोडून आता आत नेली पूजा करायला अंजलीनं. आणि हे आंब्याचं झाड पण आहे, पण जरा बऱ्यापैकी आहे आपल्या घराच्या समोरचं. हे आपलं घर आहे.
आणि घराचं नाव आहे सार्थक. आणि माऊली भैयाचा टाइमपास, सुट्ट्यांचा आनंद. त्याचसोबत नारळाची दोन झाडं. हे आपल्या घराच्या समोरचं म्हणजे तुळशीच्या साईडला जे करंजाचं झाड आहे हे खूप मोठं झालेलं आहे. हे मला वाटतं मी लॉकडाऊनच्या अगोदर लावलेलं आहे झाड, म्हणजे लावले म्हणजे त्याचा बी लावला होता, तर ते इतकं मोठं झाड आलेलं आहे. आणि मला अशी हिरवीगार झाडं जर प्रचंड प्रमाणात असली ना खूप आनंद होतो बरं का. झाडावर खरंच प्रेम करायला शिका. उन्हाळा खूप कडक गेला, त्याच्यामुळं उन्हाळ्यामध्ये झाडाची कमतरता वाटते. इतर पावसाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये वाटत नाही, पण उन्हाळ्यामध्ये झाडांची कमतरता वाटते. त्याच्यामुळं झाडं हे भरपूर प्रमाणात लावणं गरजेचं आहे. त्याचसोबत इथे गवती चहा हे काही प्रमाणात थोडासाच लावलेला आहे. ह्याचा गड्डा काढून जरी दुसरीकडे लावला तरी येतो. आणि इथे छोटंसं एक लिंबुनीचं झाड आहे, लिंबू जे म्हणतो ना ते. त्यासोबत तिकडच्या साईडला भेंडी लावलेली आहे आईने, ती भेंडी छानपैकी आलेली आहे. आणि इथे पण अंजीर आहे. हा नाही, त्या जाऊ द्या, असतील नसतील काय करायचं आपल्याला. हे अंजीर आहे आणि हे जे झाड आहे ते खूप छान येणार आहे आता आणि पसरायला लागलेलं आहे, त्याच्यामुळं मला आनंद होतोय. हे झाड आहे ते आडुळसा आहे. आडुळसा खोकल्यावरती एवढं गुणकारी औषध मला वाटतं कुठलंच नसेल बरं का. तू मोबाईल रिपेरिंग करतो ना?
करतो.
टू व्हीलर गाडी रिपेरिंग करायला शिकणार का?
हा, ही पण गाडी रिपेअरिंग करायचं.
बरं बरं बरं. इथं गवत काढतो का इथलं? ह्या झाडाच्या आळ्यातलं गवत काढतो का इथलं?
अहो, लागलंय माझ्या बोटाला.
कुठे? इथे का?
हा.
बरं बरं बरं, लागलंय का? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ओके.